गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण जाणार आहोत रायगड जिल्ह्यातील वरंधा घाटाच्या कुशीत असलेल्या दासबोध ग्रंथाचे लेखन झालेल्या समर्थ रामदासांच्या वास्तव्याने पावन झालेल्या निसर्गरम्य अशा शिवथरघळीत. तर मग चला, जसा देश रामलल्लाच्या मंदिरामुळे राममय झाला आहे तसे आपणही राममय होऊया. jai jai raghuveer samarth. वरंधा घाटात वरील बाजूस असलेले जुन्या वाघजाईचे मंदिर तसेच शिवथरघळीतून दिसणारे मढे घाट, गोप्या घाट, नावदा सुळका पाहायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही म्हणाल की शिवथरघळ ही पावसाळ्यात पाहायची असते, कारण तिथला धबधबा पाहण्यासारखा असतो. मग आता जानेवारीत का जायचं? तर त्याचं असं झालं की बावीस जानेवारीला बहुप्रतीक्षित असा भगवान रामाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा दिमाखदार झाला. टी व्हीवर सर्व त्याच बातम्या चालू होत्या. त्यात काही कारसेवकांच्या मुलाखती दाखवत होते. त्यातील एका मुलाखतीत समर्थ रामदास व शिवथरघळीचा उल्लेख झाला. त्यामुळे मला सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव साली केलेला राजगड भुतोंडे गोप्याघाट मार्गे शिवथरघळ या ट्रेकची आठवण झाली. मग काय, लगेचच दुसऱ्या दिवशी गाडी काढली आणि शिवथरघळीकडे निघालो. आम्ही सकाळी सात वाजता पुणे सातारा रस्त्याने शिवथरघळीकडे निघालो. शिवापूर टोलनाका क्रॉस केल्यावर सूर्यनारायणाचे दर्शन झाले. शिवथरघळ पुण्यापासून एकशे सोळा किलोमीटर अंतरावर आहे. तिथे जाण्यासाठी पुणे सातारा रस्त्याने भोर फाट्यावर आत वळून भोर वरंधा घाटामार्गे पुढे जावे लागते. भोरपासून पुढे गेल्यावर निराव देवधर धरण लागते. या धरणात असलेल्या बॅकवॉटरच्या कडेकडेने आपण वरंधा घाटापर्यंत पोहोचतो.
आम्ही बरोबर साडेनऊ वाजता वरंधा घाटातील वाघजाईपाशी पोहोचलो. हा समोर जो दिसतो आहे तो आहे कावळ्या किल्ला. तुम्ही सर्वांनी वरंधा घाटातील वाघजाई मंदिर पाहिले असेलच, पण आता जे दिसत आहे ते आहे कड्यावरील बाजूस असलेले जुने वाघजाईचे मंदिर. एकाच क्लिपमध्ये दोन्ही वाघजाई मंदिरे दाखवण्याचा हा एक प्रयत्न. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. वाघजाई मंदिरापाशी गरम गरम भजी व चहा घेतला. वाघजाई देवीचे दर्शन घेऊन पुढे निघालो. घाट उतरताना मध्ये माझेरी गाव लागते. त्या गावापासून एक रस्ता शिवथरघळीकडे जातो, पण कोविडच्या आधी आम्ही त्या रस्त्याने गेलो होतो तेव्हा रस्ता खूपच खराब होता. त्यामुळे आम्ही घाट पूर्ण उतरून बारस गावाजवळील असलेल्या फाट्याने उजवीकडे वळून शिवथरघळीत पोहोचलो. चहूबाजूनी वेढलेले उंच उंच डोंगर, हिरव्यागार झाडांनी नटलेल्या डोंगरांच्या मधोमध शिवथरघळ आहे. वीकेंड नसल्यामुळे पर्यटकांची गर्दी कमी होती. या कमानीतून आपण आत प्रवेश करतो.
वर जाण्यासाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस पायऱ्या चढून जाव्या लागतात. धुळ्याचे इतिहास अभ्यासकार शंकरराव देव यांनी या दुर्गम अशा शिवथरघळीचा शोध लावला. पर्यटन स्थळ व तीर्थस्थळ एकाच वेळी पाहायचे असल्यास शिवथरघळीसारखा दुसरा पर्याय नाही. वर पोहोचल्यावर समोर समितीचे ऑफिस लागते. या घळीची सर्व व्यवस्था श्री समर्थ सेवा मंडळ व श्री सुंदरमठ सेवा समिती पाहते. रोज दुपारी बारा ते दीडपर्यंत खिचडीचा प्रसाद दिला जातो. या घळीमध्ये राहण्याची पण सोय आहे. मनशांती मिळवण्यासाठी, नव्या योजना आखण्यासाठी, आत्मपरीक्षण करण्यासाठी शिवथरघळसारखी दुसरी जागा आपल्याला सापडणार नाही. ही घळ म्हणजे डोंगराच्या पोटात तयार झालेली एक भली मोठी आडवी चीर आहे. उंच व्यक्तीलाही वाकूनच चालावे लागते. याच घळीत अध्यात्माचे सार सांगणारा दासबोध हा ग्रंथ समर्थ रामदास स्वामींनी लिहिला. घळीच्या मध्यभागी श्रीरामाचे मंदिर असून ramdas swami दासबोध सांगत आहे तर त्यांचे शिष्य कल्याण स्वामी तो लिहित आहेत असा प्रसंग मूर्तिरूपाने दाखवला आहे. समर्थ रामदासांनी महाराष्ट्रात अनेक मारुती मंदिरे व तसेच राम मंदिरे स्थापन केली. श्रीरामाचे व समर्थ रामदास स्वामींचे दर्शन घेऊन घळीत जवळजवळ एक ते दीड तास शांत बसून होतो. तेथील नीरव शांततेचा अनुभव घेतला. हे समोर जे गाव दिसत आहे ते आहे कसबे शिवथर. घळीच्या वरील बाजूस जे दिसत आहेत ती आहेत पाण्याची कुंडे. या कुंडातूनच पाणी ओव्हरफ्लो होऊन खाली धबधब्या रूपात पडते. वरील बाजूस डावीकडे आहे तो आहे मढे घाट, तर उजवीकडे आहे कुणे घाट व गोप्या घाट. तर समोर जो दिसत आहे तो आहे नवदा सुळका.
आम्ही दोन वाजता खाली उतरलो. ही जी कोरडी पडलेली नदी दिसत आहे ती आहे काळ नदी. हिचा उगम याच शिवथरघळीत होतो व ती पुढे बिरवाडीपाशी सावित्री नदीला मिळते. शिवथरघळीच्या खाली दोन तीन हॉटेल्स आहेत. एका हॉटेलमध्ये पिठलं भाकरी खाऊन दुपारी तीन वाजता पुण्याकडे परत निघालो. येताना बारसगाव मार्गे न येता माझेरी मार्गे आलो. तो रस्ता आता चांगला केलेला आहे. त्यामुळे पुण्याहून शिवथरघळीकडे जाताना तुम्ही वरंधा घाटातील माझेरी फाट्यावरील रस्त्याने शिवथरघळीत जाऊ शकता. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व असेच नवनवीन travel video पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. jai jai raghuveer samarth.